आष्टी मतदारसंघामध्ये स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे हे कुणाला राजकीय पाठबळ देणार आहेत ह्या विषयाची सविस्तर माहिती जी आहे ती आपण या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर नमस्कार मंडळी, आष्टी मतदारसंघामध्ये 2024ची विधानसभेची निवडणूक पाहिली तर महायुती विरुद्ध महायुती असा संघर्ष आपल्याला या आष्टी मतदारसंघामध्ये पाहण्यास मिळालेला आहे. यामध्ये भाजपच्या चिन्हाकडून सुरेश धस तर अजित पवार गटाकडून घड्याळ चिन्हावर बाळासाहेब आजबे ह्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरले होते. तर अपक्ष उमेदवार म्हणून भीमराव धोंडे देखील ह्या निवडणुकीमध्ये उतरल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. या 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुरेश धस यांचा विजय झाला असला तरी मात्र आता आष्टी मतदारसंघामध्ये जर पाहिलं तर मुंडे बहीण भावाचा प्रभाव जो आहे तो गोपीनाथराव मुंडे यांच्या काळापासून कायम असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. आष्टी मतदारसंघाचे आमदार सुरेश धस असले तरी मात्र राजकीय चाव्या ज्या आहेत त्या ह्या पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्या हाती असल्याचं देखील बोललं जात आहे. त्यामुळे आष्टी मतदारसंघामध्ये येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये हे दोन बहीण भाऊ जे आहेत ते कुणाला राजकीय पाठबळ देणार आहेत ह्याची चर्चा जी आहे ती आता बीड जिल्ह्यासह आष्टी मतदारसंघामध्ये होत असल्याचं पाहण्यास मिळत आहे. अजित पवार गटामध्ये पहिलंच जर पाहिलं तर बाळासाहेब आजबे यांचा प्रवेश झालेला आहे. त्या अजित पवार गटाकडून 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उभे देखील राहिलेले आहेत. आता त्यांना परत पाठबळ देण्यासाठी आता भीमराव धोंडे जे आहेत ते अजित पवार गटामध्ये लवकरच पक्ष प्रवेश देखील करणार असल्याचं बोललं जात आहे. तर दुसरीकडे पाहिलं तर धनंजय मुंडे, पंकजा मुंडे याचबरोबर सुरेश धस यांच्यामध्ये राजकीय वाद असल्याचं देखील आपल्याला अनेक वेळा पाहण्यास मिळालेलं आहे. 2024ची विधानसभेची निवडणूक झाल्याच्या नंतर सुरेश धस यांनी पंकजा मुंडे यांच्या विरोधात वक्तव्य केल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. माझ्या विरोधातच भीमराव धोंडे यांना उभा केल्याचा आरोप देखील पंकजा मुंडे यांच्यावर सुरेश धसांनी केल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. तर तितकंच नाही तर संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर आकाचा आका कोण असं वक्तव्य करून अनेक वेळा सुरेश धसांनी धनंजय मुंडे यांचं नाव न घेता त्यांच्यावर देखील हल्लाबोल केल्यामुळे आता धनंजय मुंडे विरुद्ध सुरेश धस, पंकजा मुंडे विरुद्ध सुरेश धस असा संघर्ष जो आहे तो आपल्याला आष्टी मतदारसंघामध्ये पाहण्यास मिळणार आहे. आष्टी मतदारसंघामध्ये ह्या दोन्ही मुंडे बहीण भावाचा प्रभाव असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. कारण महायुतीकडून सुरेश धस यांची उमेदवारी जाहीर झाली असताना देखील महायुतीकडून परत अजित पवार गटाकडून बाळासाहेब आजबेंना उमेदवारी देण्यामागचं राजकीय पाठबळ जर कोण असेल तर ते धनंजय मुंडे असल्याचं आपल्याला या निवडणुकीमध्ये देखील पाहण्यास मिळालेलं आहे.
आता येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये महायुती विरुद्ध महायुती असा संघर्ष आपल्याला आष्टी मतदारसंघामध्ये पाहण्यास मिळणार असला तरी मात्र महायुतीकडून असलेले दोन्ही मुंडे बहीण भाऊ जे आहेत ते राजकीय पाठबळ जे आहेत ते आता आजबे आणि याचबरोबर धोंडे यांना देणार असल्याचं देखील बोललं जात आहे. त्यामुळे आता अजित पवार गटामध्ये भीमराव धोंडे यांचा पक्षप्रवेश होणार असल्याच्या हालचालीला देखील वेग आलेला आहे आणि हा जो पक्षप्रवेश आहे तो धनंजय मुंडे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखालीच होणार असल्याचं देखील बोललं जात आहे. आजबे आणि धोंडे हे अजित पवार गटामध्ये आल्यामुळे आष्टी मतदारसंघामध्ये अजित पवार गटाची नक्कीच ताकद वाढणार आहे. याचबरोबर धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांचा या आष्टी मतदारसंघामध्ये अधिक प्रभाव असल्यामुळे येऊ घातलेल्या पंचायत समिती जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त उमेदवार जे आहेत ते हे दोन मुंडे बहीण भाऊ निवडून आणण्यासाठी प्रयत्न देखील करणार असल्याचं देखील बोललं जात आहे. परंतु या दोन्ही बहीण भावांना टक्कर देण्यासाठी या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये सुरेश धस देखील उतरल्याचं आपल्याला पाहण्यास मिळाले असून सर्वसामान्याच्या समस्या सोडवण्यासाठी ते रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करून त्या लोकांना समस्या सोडवण्यासाठी ते सामोरे जात असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. आष्टी मतदारसंघामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस झाल्याच्या नंतर त्या ठिकाणच्या सर्वसामान्य लोकांना जाऊन त्यांनी एक बळ देण्याचं काम देखील केलेलं आहे. इतकंच नाही तर सर्वसामान्याच्या अडीअडचणीसाठी सुरेश धस नेहमीच धावून जात असल्यामुळे त्यांचा देखील आष्टी मतदारसंघामध्ये तितकाच प्रभाव असल्याचं देखील बोललं जात आहे. परंतु हे दोन मुंडे बहीण भाऊ ह्याचबरोबर आजबे आणि धोंडे हे एकत्र आल्यामुळे आष्टी मतदारसंघामध्ये अजित पवार गटाचा अधिकच प्रभाव वाढणार आहे. परंतु सुरेश धस जरी एकाकी पडले असले तरी या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त उमेदवार विजय करण्यासाठी ते देखील आता राजकीय डावपेच टाकण्यास सुरुवात करणार असल्याचं देखील बोललं जात आहे. महायुतीकडून जर पाहिलं तर सुरेश धस यांना रोखण्यासाठी हे मुंडे बहीण भाऊ चांगले डावपेच टाकणार असले तरी मात्र ह्या डावपेच उलटून टाकण्यासाठी सुरेश धसाकडून देखील मोठी खेळी खेळली जाणार असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे आष्टी मतदारसंघामध्ये जर पाहिलं तर आष्टी मतदारसंघामध्ये जर पाहिलं तर येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये मुंडे बहीण भाऊ जे आहेत ते आता स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये मुंडे बहीण भाऊ जे आहेत ते अजित पवार गटाचे नेते असलेले बाळासाहेब आजबे ह्याचबरोबर अजित पवार गटामध्ये लवकरच भीमराव धोंडे यांचा पक्षप्रवेश होणार असल्यामुळे त्यांना हे मुंडे बहीण भाऊ जे आहेत ते राजकीय पाठबळ देणार असल्याचं बोललं जात आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.